नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
वारकऱ्यांमुळे समाज संघटित होऊन जागृत होत असतो. संजय रायमुलकर साहेब. सध्या धार्मिक कार्यक्रमाची गरज असून समाजाला संतुलित व एकत्रित ठेवण्याचं काम वारकरी करत असतात. मी स्वतः वारकरी असल्याने वारकऱ्यांच्या अडीअडचणी, समस्या याची मला जाण आहे. मी वारकऱ्यांना कधीही कमी पडू देणार नाही. युवकांनी आपला कल धार्मिकतेकडे वाढवावा. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार वारकरी हे आपल्या प्रबोधनामधून समाज संघटित व जागृत करण्याचं काम करत असतात. सध्या धार्मिक कार्यक्रमाची गरज असून अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला संतुलित ठेवून एकत्रित ठेवण्याचं काम वारकरी करत असतात. युवकांनी आपला कल धार्मिकतेकडे वाढवला पाहिजे. मी स्वतः वारकरी असल्याने वारकऱ्यांच्या अडीअडचणी, समस्यांची मला जाण आहे. मी वारकऱ्यांना कधीही कमी पडू देणार नाही, असं सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितले. श्री ओलांडेश्वर संस्थान मेहकर येथे महाप्रसाद वाटप दरम्यान ते बोलत होते. यावेळी ओलांडेश्वरच्या सभामंडपासाठी 50 लाख रुपये मंजूर करण्यात आले असून लवकरच कामाला सुरुवात होणार असल्याचे रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. ते पुढे म्हणाले की आज सर्व ठिकाणी धार्मिक कार्यक्रम होत आहेत. ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये जनजागृती होऊन भागवत सप्ताह, इतरही धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. ही गोष्ट आपल्या समाजासाठी चांगली गोष्ट आहे. वारकरी लोक आपल्या भजन, कीर्तन, हरिपाठ यांच्या माध्यमातून समाज प्रबोधन करून समाजामध्ये धार्मिक विचारसरणी पसरवण्याचं काम करत असतात. आपले जे संत महात्मे होऊन गेले त्यांचे आचार विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचा दुवा म्हणजे वारकरी मंडळी आहे. आज रोजी वारकऱ्यांना महाराष्ट्रात मान सन्मान आहे. मात्र कीर्तन भजन करत असताना वारकऱ्यांना सुद्धा अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. मी स्वतः एक वारकरी असून माळकरी आहे. मी नेहमी भजन कीर्तन यामध्ये सहभाग घेत असतो. वारकऱ्यांना जवळून ओळखतो, त्यामुळे वारकऱ्यांच्या समस्याची मला जाणीव आहे. मेहकर येथे जवळपास 3.5 कोटी रुपये खर्च करून वारकऱ्यांसाठी सुसज्ज असे वारकरी भवनचं काम अंतिम टप्प्यात असून लवकरच त्या वारकरी भवनचा लोकार्पण सोहळा होणार आहे. वारकऱ्यांनी चिंता करण्याचं काहीच कारण नाही. मी अहोरात्र तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. तुम्ही तुमच्या भजन कीर्तनाच्या माध्यमातून धार्मिकतेचा वसा असाच सुरू ठेवावा व समाज जागृतीचं काम करावं, असंही सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितले.
हेची व्हावी माझी आस, पंढरीचा वारकरी, संत संग सर्व काळ, चंद्रभागे स्नान, पंढरीचा वारकरी. अकल्पायुष्य व्हावे तया कुळा, कल्पनेची बाधा न हो कवनी काळी, अहंकाराचा वारा न लागो राजसा, नामा म्हणे तया सावे कल्याण. रायमुलकर साहेब यांचं आगमन नुकतं झालेलं आहे आणि त्यांना मी असं आमंत्रित करतो की दोन शब्द नाही, दोनच मिनटं, दोनच मिनटं बोला, लगेच महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. बोला.
आपलं सर्वांचं आराध्य दैवत जगदीश बाबा, ओलांडेश्वर भगवान शंकर बाबा यांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. आपल्या गावाचं आणि परिसराचं आराध्य दैवत या ओलांडेश्वराच्या जे काही 7 दिवसाचा हरिनाम सप्ताह आणि या महाशिवरात्रीच्या पर्वावरती लाखो भाविक आपल्या या संस्थांच्या दर्शनासाठी, आशीर्वादासाठी या ठिकाणी येत असतात. अशा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेना तालुका प्रमुख सुरेशतात्या वाळूकर, शहर प्रमुख जयचंदजी भाटिया, सन्माननीय या संस्थांचे ट्रस्टी आदरणीय प्रल्हाद भाऊ, दुसरे आपले गायकवाड साहेब, त्यांचे सर्व सहकारी संतोष भाऊ मलोशे, विलास, सर्व या संस्थांचे पदाधिकारी आणि आपल्या ज्यांचं नुकतं ज्या ठिकाणी काल्याचं कीर्तन ज्यांच्या अमृतवाणीतून झालं अशा हरिभक्तपरायण विष्णू महाराज खडसे, सर्व टाळकरी, मृदंगाचार्य, विनयकरी, सर्व आपल्या वारकरी संस्थांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि उपस्थित आमच्या तरुण सहकारी मित्र आणि बालमित्रांनो, आपलं ओलांडेश्वर संस्थान आपल्या लाखो भाविकाची या ठिकाणी श्रद्धा आणि बाजूला जगदीश बाबा, शंकर बाबा आणि आपण सर्वजण त्यांचे भक्त या ठिकाणी आहोत.
कुठेतरी उगीच काही अशी गर्दी वाढत नाही तर का कुठेतरी आपला सेवा सेवेचा मेवा म्हटल्यापेक्षा आशीर्वाद या महान संतांचे आपल्यावरती असतात, मिळतात. आणि म्हणूनच दरवर्षी आपल्या संस्थांचे तुम्ही पाहिलं असेल की या ठिकाणी बाजड काका आहेत, दरवर्षी या ठिकाणी भाविक वाढत आहेत, कारण की कुठेतरी त्यांचं आपलं जे सामाजिक कौटुंबिक जीवनामध्ये जे ताणतणाव येतात, कुठेतरी एखाद्या घटना आपल्या कुटुंबामध्ये घडतात, मग शेवटी आपला कोणी शेवटचा पर्याय म्हणून आपण ओलांडेश्वर असेल, जगदीश बाबा असतील, शंकर बाबा असतील, आपले जे काही श्रद्धास्थान आहे मग या त्या देवादिकाच्या ठिकाणी जाऊन आपण माथा टेकवतो, त्यांना विनंती करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो आणि त्याच्यातून आपल्याला आशीर्वाद या ठिकाणी मिळतात. आणि म्हणूनच एकीकडे आपण आपला धर्म असेल, संस्कृती असेल, या जे काही आपले मग उगीच आपण या ठिकाणी दर्शनासाठी येत नाही, तर आपले शक्तीस्थळ आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला नतमस्तक झाल्यानंतर वेगळी शक्ती आणि प्रेरणा आणि वेगळी दिशा आपल्याला आपल्या पारिवारिक जीवनामध्ये काम करत असताना त्यांच्या आशीर्वादानं मिळते. आणि दरवर्षी आपल्या या संस्थांचे पदाधिकारी असा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करतात. कथा होते, कीर्तनं होतात आणि कीर्तनातून आपल्याला समाज प्रबोधनाच्या माध्यमातून समाजावरती संस्कार करण्याच्या दृष्टीनं असे कार्यक्रम घेतले जातात. आणि कुठेतरी तुम्ही पाहिलं असेल, आपला समाज जर आपल्या सुस्थितीमध्ये कशामुळं असेल तर केवळ आणि केवळ या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून जे काही आपल्यावरती संस्कार केले जातात त्यामुळंच आपला समाज एकीकडे वेगळ्या उंचीवरती नेण्याचं काम या वारकरी संप्रदायाने या ठिकाणी केलं आहे. आणि कुठेतरी उगीच काहीतरी येतात आणि आपल्याला कीर्तन करतात, प्रवचन करतात, प्रबोधन करतात, अशातला त्यामागचा हेतू नाही. तर आपल्या समाज, आपल्या सामाजिक, राजकीय, कौटुंबिक जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याची ताकद जर कुणामध्ये असेल तर वारकरी संप्रदायामध्ये आहे, आपल्या देवाधिकावरती या ठिकाणी आहे. म्हणून कुठेतरी आपल्या देवाधिकाचं जतन आणि त्या ठिकाणच्या सुविधा वाढवल्या पाहिजे, त्या ठिकाणी आपल्या भक्तांसाठी सुविधा आपण दिल्या पाहिजे या भावनेनं मागच्याही काळामध्ये सुरेश तात्या असतील, जयचंद भाटिया असतील, या ठिकाणचे आपले नगरसेवक ओम सौभागे, त्यानंतर सास्ते आणि माधव तायडे आणि काकी, आपण मागच्या वेळेस मागणीनुसार आपण या ठिकाणी 50 लाख रुपये टाकले होते, परंतु त्याच्यामध्ये आपलं ही जी काही नोंद आहे ती थोडं टेक्निकल अडचणी आल्यामुळे त्यावेळेस होऊ शकलं नाही. पण ते 50 लाख रुपये आणि नंतर आता आपण 50 लाख रुपये या ठिकाणी वॉल कंपाऊंडसाठी टाकलेत, तेही काम आपण आता लवकरात लवकर या ठिकाणी जी काही आपली जागा आहे ती सुरक्षित करून येणाऱ्या भाविकाच्या दृष्टीने भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी मंडप टाकायचं काम पडणार नाही, अशा प्रकारचा डोमसुद्धा भविष्यामध्ये आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि भाविकाच्या दृष्टीने तुम्ही पाहिलं असेल की आपल्या त्या मेहकर शहरातली जेवढी काही मंदिर आहेत, मग गोपाळकृष्ण मंदिरावरती आपण 50 लक्ष रुपयाचा सभामंडप त्या ठिकाणी दिला. त्या समोरच्या याच्यामध्ये ग्राउंडमध्ये सुद्धा 50 लाख रुपयाचं वॉल कंपाऊंड, 50 लाख रुपयाचा डोम त्याही ठिकाणी दिला. आपल्या शहराचं जे काही भूषण आहे, आपली शहराची ओळख ज्या देवतामुळं आहे, सारंगधर बालाजी या मंदिराच्या सौंदर्यीकरणासाठी सुद्धा आपण 15 कोटी रुपये मंजूर केलेत. त्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्या ठिकाणी 1 कोटीचा आपण हॉल घेतला आहे. त्याचं ग्राउंड सौंदर्यीकरण 2 कोटी, कंपाऊंड वॉल 5 कोटी, येणारा रस्ता आता आपल्या नदी आपल्या मशानभूमीपासून येणारा जो काही रस्ता आहे तोही रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा आणि त्या ठिकाणी कमान अशा प्रकारचं घेतलं आहे. आपल्या लागूनच असलेले पवित्र असे पैनगंगा नदी वाहते, या नदीचंही सौंदर्यीकरण आपण घेतलं. त्याच्यावरती 25 कोटी रुपयाचं काम, नदी घाट सौंदर्यीकरण आणि संरक्षण भिंत, आणि भविष्यात ही भिंत आपण आपल्या अनिकटापर्यंत आपल्याला वाढवण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. त्याचसोबत आता खालून आपल्या या वलंडेश्वराच्या मंदिराला येण्यासाठीचा जो काही शिवा आपल्या गजानन महाराज.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.